जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक दुसरा, समास सहावा. मागच्या समासात रजोगुण प्रत्यक्ष कृतीमध्ये कसा प्रगट होतो हे दाखवून त्यांची लक्षणे सांगितली. आता तमोगुण सांगतो तो ऐका. संसारात दुःख भोगण्याचा प्रसंग आला म्हणजे मनात जो उद्वेग उत्पन्न होतो किंवा परमावधीचा क्रोध आला म्हणजे तो तमोगुण होय. अंगात एकदा का क्रोध भरला म्हणजे मग तो आई बाप कोणी ओळखत नाही, भाऊ बहीण बायको यांना बड वडवितो, तो तमोगुण. रागाच्या भरात दुसऱ्याचा प्राण घ्यावा किंवा आपण आपला प्राण द्यावा असे वाटते, आपल्या जीवाचा विचार विसरतो, तो तमोगुण होय. क्रोधाचे वारे अंगात शिरून एकदा का तो बेफाम झाला की मग तो एखाद्या पिशाच्यासारखा वागतो. किती उपाय केले तरी तो आवरत नाही, तो तमोगुण होय. आपण आपल्यावरच शस्त्र चालवून जखम करतो किंवा दुसऱ्यावर शस्त्र चालवून त्याचा घात करतो, असा प्रसंग येतो तेव्हा तो तमोगुण होय. डोळ्यांनी प्रत्यक्ष लढाई बघावी, युद्ध चालू असताना रणांगणावर जावे असे मनापासून वाटते, तो तमोगुण होय. ज्याच्या मनात नेहमी गोंधळ, घोटाळा व संशय असतो, ज्याचा निश्चय सारखा बदलतो, ज्याला झोप अतिशय आवडते, तो तमोगुण होय. ज्याची भूक अतिशय मोठी असते, भुकेपुढे ज्याला कडू गोड समजत नाही, जो फार मूर्ख असतो तो तमोगुण होय. अत्यंत प्रेमाचे आपले माणूस मरून गेले तर त्याच्यासाठी जो जीव देतो किंवा जो स्वेच्छेने आत्महत्या करतो तो तमोगुण होय. किडे, मुंग्या, जनावरे यांना ठार मारण्याची आवड असणे, तसेच अत्यंत निर्दय असणे तो तमोगुण होय. स्त्रिया व मुले यांचा वध करणे, पैशासाठी ब्राह्मण वध करणे, गायी ठार मारण्याची आवड असणे तो तमोगुण होय. विष खाण्याचे व्यसन ज्याला आहे अशा माणसाच्या आग्रहाने ज्याला विषसेवन करावेसे वाटते, तसेच दुसऱ्याला मारून टाकावे असे मनात येते, तो तमोगुण होय. मनामध्ये दुष्टबुद्धी धरून जो दुसऱ्याचे कमालीचे नुकसान करतो, जो सदैव उन्मत्त आणि उर्मट असतो तो तमोगुण होय. कोठेतरी भांडणतंटा व्हावा असे ज्याला वाटते, धक्काबुक्की करावी अशी इच्छा ज्याला होते, ज्याच्या मनात द्वेष पेट घेतो तो तमोगुण होय. लढाई स्वतः पाहावी किंवा लढाईच्या गोष्टी ऐकाव्या किंवा स्वतः लढाई करावी, शत्रूला मारावे तरी नाहीतर स्वतः मरावे असे ज्याला वाटते तो तमोगुण होय. जो भक्ती करतो त्याच्या मत्सराने भक्तीमध्ये विघ्ने घालून ती मोडावी असे वाटणे, देवालये पाडावी असे वाटणे, चांगली कर फळे धरणारी झाडे तोडावी असे वाटणे तो तमोगुण होय. ज्याला सत्कर्मे आवडत नाहीत, नाना तऱ्हेचे दोष मात्र आवडतात, ज्याच्या मनात पापाचे भय नसते तो तमोगुण होय.
ब्राह्मणास दिलेली वतने, वर्षासने, निर्वाहाची साधने जो नष्ट करतो, प्राणीमात्रांना उगीच दुःख देतो, ज्याला मुद्दाम मोठ्या चुका करण्याची आवड असते तो तमोगुण होय. जो आगी लावतो, शस्त्रांनी मारतो, पिशाच्च बाधा करून देतो, विष खायला घालतो आणि मत्सराने जीव घेतो तो तमोगुण होय. दुसऱ्याच्या दुःखाने जो संतोष पावतो, निर्दयपणे वागण्याची ज्याला हौस आहे, जो प्रपंचाला त्रासत नाही तो तमोगुण होय. लोकात भांडण लावून द्यावे आणि आपण त्याची मजा पाहावी अशी दुष्टबुद्धी ज्याच्या अंतर्यामी असते तो तमोगुण होय. पुष्कळ पैसा मिळून श्रीमंती आल्यावर सुद्धा जो जीवाला उगीच कष्ट देतो, ज्याला दुसऱ्याबद्दल दया येत नाही तो तमोगुण होय. ज्याला भक्ती, भाव, तीर्थ व देव मुळीच आवडत नाही, वेद, शास्त्र वगैरे काही ज्याला मुळीच नको तो तमोगुण होय. स्नानसंध्या वगैरे काहीही नेम ज्याला नसतो, आचारधर्म न पाळल्याने जो केवळ भ्रष्ट दिसतो, इतकेच नव्हे तर जे करायला नको तेच तो करतो तो तमोगुण होय. वडील, बंधू, आई, बाप यांचे बोलणे ज्याला सहन होत नाही, त्यांच्या बोलण्याने एकदम संतापून जो घरातून निघून जातो तो तमोगुण होय. काहीही काम न करिता खावे, आळशीपणाने असावे, उगीच एके ठिकाणी बसून राहावे असे ज्याला वाटते आणि ज्याला कशाचे स्मरण नाही तो तमोगुण होय. जारण, मारण, उच्चाटन या चेटकी विद्येचा अभ्यास करावासा वाटतो, शस्त्रविद्या शिकण्याची हौस असते, मल्लविद्या यावीशी वाटते तो तमोगुण होय. मानेला गळ अडकवून लोंबकळण्याचा नवस करणे, धगधगीत आगीतून चालण्याचे कष्ट सोसणे, लाकडी यंत्राने, त्रिशूलाने जीभ टोचून घेणे हे प्रकार तमोगुण होय. डोक्यावर खापर ठेवून त्यात निखारे जाळावे, पेटलेल्या काकड्याने अंगाला चटके द्यावे किंवा आपण स्वतः शरीराला शस्त्र टोचून घ्या ठेवावे असे वाटणे तो तमोगुण होय. आपले डोके कापून ते देवाला वाहावे किंवा एखादे अंग अवयव तोडून देवाला अर्पण करावा किंवा आपणहून आपला कडेलोट करून घ्यावा असे वाटणे तो तमोगुण होय. हट्टाने देवापुढे धरणे धरणे धरणे, देहाला टांगून घेणे, देवाच्या दारात जीव देणे हे सर्व तमोगुण होय. जो फळे खाऊन किंवा पाणी पिऊन राहतो किंवा कडकडीत उपवास करतो, पंचाग्नी साधन करतो, म्हणजे आपणमध्ये बसून चार बाजूस चार पेटलेली अग्नीची कुंडे आणि डोक्यावर तळपणारा सूर्य अशा पाच अग्नींमध्ये बसून जाप करतो, धूम्रपान साधन करतो, म्हणजे आपण स्वतःला उलटे टांगून घेतो व खाली जमिनीवर पेटवलेल्या अग्नीचा धूर नाकातोंडाने ओढतो किंवा जो स्वतःला पुरून घेतो तो तमोगुण होय. मनात एखाद्या वस्तूची वासना ठेवून अनुष्ठान करणे, उगीच नुसता प्राणायाम करणे किंवा अहोरात्र जमिनीवर पडून राहणे हे सर्व तमोगुण होय.
नखे व केस वाढवायचे, हात कायमचा वर करून ठेवायचा, बोलणे कायमचे बंद करायचे, हे सर्व तमोगुण होय. नाना प्रकारच्या क्रियांनी देहाला पीडा देणे, पण देहाला दुःख झाले की मनात चडफडणे, रागाने देवाला फोडून टाकणे, हे सर्व तमोगुण होय. जो माणूस देवाची निंदा करतो तो वासनेत अडकलेला भयंकर माणूस असतो. तो सत्संग धरीत नाही, तो तमोगुण होय. तमोगुण हा असा आहे, तो स असाधारण म्हणजे विलक्षण आहे, तो सोडून द्यावा. यासाठी थोडक्यात त्याचे विवेचन केले आहे. तमोगुण प्रत्यक्ष वर्तनात कसा आढळतो हे आत्तापर्यंत सांगितले. तो अधोगतीला नेण्यास कारण होतो. तमोगुणापाशी मोक्षप्राप्ती करून देण्याचे लक्षण नाही. माणूस जी कर्मे करतो त्याचे संपूर्ण फळ आज ना उद्या त्याला मिळते. रजोगुण आणि तमोगुण प्रपंचात गुंतवून ठेवतो. सर्व दुःखांचे मूळ जो जन्म तो र रजतमांनी सुटत नाही. जन्म येणे थांबण्यासाठी सत्वगुण अवश्य आहे. त्याचे वर्णन पुढील समासात केले आहे. समास सहावा समाप्त.